रामकृष्ण हरी माऊली. तर आता आपण कोणत्या गावातून आलाय?
रामकृष्ण हरी. आम्ही माळशिरस तालुक्यातून आलो.
तर आपल्या माळशिरसचा काय इतिहास आहे? म्हणजे आता तुम्ही जे बोललो होता की गोंदवलेकर महाराजांचा आणि अं, माळशिरसचं जवळचं नातं आहे, तर काय नातं आहे?
गोंदवलेकर महाराजांचं आणि बाबांचं फार जवळचं नातं आहे. ते म्हणजे संभाजी बाबा महाराजांची पालखी इस्लामपूर, तालुका माळशिरस या ठिकाणावरून ती पालखी या ठिकाणी येते. जवळजवळ बावीस वर्ष झाली ही पालखी येते आणि एका रथाला सजवून बैलगाडीच्या जोडीने ती पालखी आणली जाते. संभाजी बाबांच्या बाबतीत असं म्हटलं तर माळशिरस तालुक्यामध्ये इस्लामपूर नावाचं गाव आहे की त्या गावाला राजापूर नाव असं सुद्धा म्हटलं जातं. माळशिरस पासून एक सात ते आठ किलोमीटर सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे.
सात ते आठ किलोमीटर.
संताजी धनाजी त्यांची समाधी सुद्धा पलीकडच्या पलीकडच्या बाजूला, कदाचित तुम्हाला माहिती असेल.
समाधी पण आहे, हा. आहे.
हा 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 तर संभाजी बाबा महाराज हे त्या ठिकाणी दऱ्यामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये अं, शेरड करड मेंढर घेऊन त्या ठिकाणी फिरत होते आणि महादेवाचे भक्त होते. आणि हळूहळू असं झालं की गोंदावलेकर महाराजांच्या आईला ज्यावेळेस मुलबाळ होत नव्हतं त्यावेळेस त्यांनी नारळ दिला. त्यावेळेस त्यांनी गोंदावलेकर महाराजांच्या आईला नारळ दिला आणि त्या नारळामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं गोंदावलेकर महाराज जन्माला आले. हा लिखित पुरावा गोंदावलेकर महाराजांच्या ग्रंथात आहे. ज्यावेळेस आपण वाचाल माऊली, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की संभाजी मामा महाराजांची काय ख्याती आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला सांगायची, महाराष्ट्रामध्ये पाच शिखर असणारं मंदिर कुठेही बघायला मिळत नाही.
तर ते आपल्या इथं आहे.
हा, एकच मंदिर आहे, परंतु त्याला पाच शिखर आहेत. फार सुंदर असं मंदिर आहे. कधीही अवश्य भेट द्या.
तर then, अवश्य भेट देईन.
धन्यवाद माऊली.
आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती मनापासून सरचे स्वागत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.